नमस्कार. सकाळची सुरुवात. दरवाजा उघडल्या उघडल्या आमच्या डोळ्यासमोर दिसते ते आमच्या ओट्यावरची तुळस. तिला पाहून अगदी मन हरपून जातं. तिला पहिल्यांदा पाहायची. तिथून पुढं थोडंसं पुढं आलं की इथं दुसरी तुळस आणि राधेकृष्णाची मूर्ती दिसते. अगदी त्यांना पाहिलं तरी खूप भारी वाटतं. अगदी म्हणतात ना, जे विचार असतील मनातले ते संपूर्ण निघून जाऊन अख्खं लक्ष त्याच्यावर होतं माणसाचं, की सकाळची सुरुवात ही एवढी सुंदर होती. आणि आपण थोडंसं पुढं आलं की मग दिसतात ही फुलांची झाडं. अगदी गजबजलेली ही फुलांची झाडं मस्तपैकी दिसतात दोन पावलाच्या अंतरावर लगेच. खूप छान फुलं, सुंदर, अप्रतिम अशी की पाहूनच मन हरपण अशी ही फुलं आहेत. ह्या फुलांना पाच मिनटं बघत राहिलं की अगदी असं वाटतं आपण बघतच राहावं. तिथून थोडंसं पुढं आलं की हा दिसतो मिनी प्लॅन्ट, खूपच छान. आणि हा मिनी मिनी प्लॅन्ट एवढा मोठा होता की आम्ही तो थोडासा कट केला, कारण की खूपच झाप झाला होता. तिथून पुढं आलं की दिसतं मोगऱ्याचं झाड. आता मोगऱ्याची फुलं तर संपलेली आहे आणि हा मोठा एवढा पसारा दिसतो. तिथून थोडं पुढं आलं की पुन्हा दिसतं गुलाबाचं झाड. अगदी पिवळ्या कलरचं गुलाब आहे आणि त्याच्या बुडाशी एक तुळशीचं झाड. ते बी एवढं सुंदर आहे की पहिलं लक्ष त्याच्यावर जातं, मग जातं त्या गुलाबाच्या झाडावर. आणि गुलाबाच्या झाडाला एवढी फुलं आहेत आणि कळ्या बी अगदी भरपूर आलेल्या आहेत. रोजची फुलं तरी देवाला वाहतो, खूप छान वाटतं. झाडाला बी सुंदर दिसतात आणि देवापुढेही सुंदर दिसतात. तिथून पुढं आलं की दिसतात आळूची पानं. अगदी गजबजलेली आळूची पानं आणि त्याच्या शेजारी आहे नागिनीची पानं. अगदी नागिनीची पानं अगदी खाली पसारा झाला आहे. अगदी मोठी मोठी पानं, खूप छान पानं आहे बघा. आणि त्याच्यामध्ये एक मिरच्याचं झाड पूर्ण एक वर्षाचं होऊन गेले, पण ते हे झाड जसून तसं हिरवं आहे बघा. तिथून पुढं आलं की आपल्याला दिसतं कुंदनचं झाड. हे झाड खूप मोठं होतं, पण त्याला बी छाटून बारीक केलेलं आहे. आता त्याला फुलं कमी असतात, कारण की रोजच देवाला नेतात, तरी एक दोन उमलल्यात, मी दाखवते तुम्हाला कशी असतात ती. अगदी डोळ्यात भारवेन अशी ही कुंदनचं झाड. अगदी दोनही दिवस त्याचा गजरा सुकत नाही. तिथून पुढे आले की लगेच हे स्वस्तिकचं झाड, खूपच छान. अगदी भरपूर असा सडा त्याचा खाली पडलेला आहे आणि अगदी बाराही महिने याला फुलं असतात पहा. एवढं सुंदर वाटतं हे फुलं बघून. दाराच्या एंठणी ही फुलं आणि एवढे सुंदर हा पाऊस, खूपच भारी वाटतं. चला मग दाराच्या समोर आले, इथं दिसलं प्राजक्ताचं झाड. आणि हे प्राजक्ताचा असा सुंदर सडा खाली पडतो रोज सकाळचा. दारात पडलाय प्राजक्ताचा सडा, दारात पडलाय प्राजक्ताचा सडा.
आणि ज्ञानेश्वरांचा आणि माझा विठ्ठल रखुमाईचा जोडा असा ह्या सडा पडतो आणि हा उखाणा आपल्याला लगेच आठवला. फुलं येचता येचताच मला उखाणा आठवला, म्हणून मी तुम्हाला तो घेऊन दाखवला. आजचा उखाणा हा कसा वाटतो आणि हा सडा. अजून एक शाळेत असताना कविता होती, टिप टिप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. तिथून पुढे आले की छान असं एक शोचं झाड आहे, ते सुद्धा खूप छान आहे. पुढं आलं की परत दिसती हे लिलीचं झाड. ह्या लिलीची बी एवढी सुंदर फुलं आहेत, खूप सुंदर आहे. आता फुलं आली नाही पण येतील. आणि हे बघा इथं आहे कोरपड. ही कोरपड अगदी भरपूर कोरपड आहे, असं नाही की दोनच झाडं आहे, भरपूर आहेत, तेवढं पूर्ण बेतलं आहे. आणि ह्या कोरपडीपासनं आपल्याला खूप फायदे, आपण चेहऱ्याला लावू शकतो, केसाला लावू शकतो, खूप छान. आणि केस बी खूप सुटसुटीत राहतात बरं का ह्या कोरपडी. मग ती फुलं घेऊन आल्यावर सुनबाईने काढली तुळशीपाशी रांगोळी. श्री आणि ओम, आजची सक आजची सकाळ कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो, नक्कीच मला सांगा. ह्या तुळशी वृंदावनला बघून आजची सकाळ खूप प्रसन्न माझी बी जाऊ आणि तुमची बी जाऊ, हीच मी देवाकडे प्रार्थना करीन. मग सांगा तुम्हाला आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.